अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर यंदा एकवीस जून शुक्रवारी आली आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा हा सण सर्व महिलांसाठी खूप खास आहे. या दिवशी सर्व महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटवृक्षाची म्हणजे वटाची वडाच्या झाडाची पूजा करतात. यासाठी महिला नटून थटून वटवृक्षाची पूजा करतात. तर या दिवशी वटवृक्षाचे विशेष असे महत्त्व आहे. पूर्वी हे वट वटपौर्णिमेचे व्रत तीन दिवसाचे असायचे. या तीन दिवसात महिला काहीही न खाता पिता पतीच्या सुखासाठी हे व्रत करत असत. परंतु दिवसेंदिवस होणाऱ्या या बदलांमुळे आज हे वटपौर्णिमेचे व्रत एक दिवस केले जाते. आजच्या स्त्रिया या पासून वटवृक्षाची पूजा होईपर्यंत उपवास करतात. नंतर उपवास सोडून देतात. तर हे न करता हे वटपौर्णिमेचे व्रत वडाची पूजेसाठी सुवासिनीने हिरवे वस्त्र खास करून वापरावे. तर मित्रांनो, वटपौर्णिमेचा उपवास नेमका कसा करावा, ते केव्हापासून करावा, तो कसा पकडावा याविषयी संपूर्ण व सखोल विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ही वटपौर्णिमा ही एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आली असून वार शुक्रवार आहे. तर वटपौर्णिमा ही शुक्रवारी रात असल्यामुळे आपण जो उपवास करणार आहे तो गुरुवारी रात्री बारा वाजल्यापासून उपवासाला सुरुवात करावी. तसेच वटपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर वडाची पूजा आपल्या सांज शृंगारात करावी. सर्वांना नमस्कार व दानधर्मही त्या दिवशी आवर्जून करावा. या दिवशी पतीसाठी खास करून उपवास करावा. तसेच वटपूजा झाल्यानंतर हा उपवास तुम्ही सोडू शकाल. हा उपवास सोडताना केलेल्या ताटाला हळदी कुंकू वाहून नमस्कार करून वडाच्या नावाचा एक घास बाजूला ठेवून आपण उपवास सोडावा. काही स्त्रिया रात्रीही उपवास सोडतात. परंतु खरे तर धर्मशास्त्रानुसार उपवास हा दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला पाहिजे. परंतु आपल्या नियमाप्रमाणे उपवास सोडताना बनवलेल्या ताटाला पाणी फिरवून देवाचे नामस्मरण करून जेवण करावे व उपवास सोडावा. उपवास हा कधीही सोडता येईल, त्यासाठी शुभ वेळ नसते. अशा प्रकारे जर तुम्हाला वटपौर्णिमेचा उपवास करायचा असेल तर तुम्ही आपल्या सोयीनुसार किंवा आपल्या पद्धतीनुसार उपवास करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.